मिरजेत नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर कार्यक्रम, पहिले बक्षीस सव्वा तोळे सोने, भाजप पक्षाच्या वतीनं आयोजन, सर्व महिलांनी उपस्थित राहण्याचे सुमनताई खाडे यांचे आवाहन. व्यासपीठ स्त्रीत्वाच्या सशक्तीकरणासाठी उत्साह, आनंद आणि नाविन्यासाठी महिला दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नितीन गवळी भाऊजींचा होम मिनिस्टर आणि आदर्श महिलांचा सत्कार कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी दुपारी 4 वाजता मिरज हायस्कूल मिरज शाळेच्या भव्य पटांगणावर याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी दिली. महिलांच्यासाठी फनी गेम्स, मनमुराद मौजमजेसह बक्षीस लुटण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली. पहिले बक्षीस सव्वा तोळे, दुसरे बक्षीस 1 तोळे सोने, तिसरे अर्धा तोळे सोने, त्याचबरोबर एक LED TV, एक फ्रीज, 10 नाकातील नथ, 50 पैठणी, 10 नऊवारी साड्या अशा विविध अनेक बक्षिसे विजेता महिलांना देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमास भाजप पक्ष महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ या उपस्थित राहणार असून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार आणि सन्मानही यावेळी करण्यात येणार आहे. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन सुमनताई खाडे यांनी केले आहे.
नमस्कार. 8 मार्च 2024 रोजी महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करण्यासाठी मिरज मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांना <clears throat> माऊली पुरस्कार बहाल करण्यात येणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रम मिरज हायस्कूल मिरज येथे आयोजित केलेला आहे. तरी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती चित्राताई वाघ, नीताताई केळकर ही प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तरी होम मिनिस्टर कार्यक्रमास बक्षिसाचं स्वरूप: पहिलं बक्षीस सव्वा तोळा सोनं, दुसरं बक्षीस 1 तोळा सोनं, तिसरं बक्षीस अर्धा तोळा सोनं, 10 सोन्याच्या नथी आणि 50 पैठणी, 10 नऊवारी साड्या, TV आणि फ्रीज अशी एकूण बक्षिसाची संख्या आहे. तरी सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.